नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या SK Education या यूट्यूब चॅनलवर. आपण एक नवीन polity PYQ course सुरू केलेला आहे. या कोर्समध्ये MPSCने polity या विषयावर आतापर्यंत जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा आपण संपूर्ण ॲनालिसिस करून दिलेला आहे. हा कोर्स SK Education या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहे. याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील मिळेल किंवा स्क्रीनवर तुम्हाला एक नंबर दिसत असेल त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करू शकतात. आजचं हे लेक्चर polity PYQ कोर्सचं एक डेमो लेक्चर आहे. यामध्ये फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकारांवर आधारित MPSCने जे काही प्रश्न विचारलेले आहेत त्या प्रश्नांचा आपण ॲनालिसिस करणार आहोत. आपल्या कोर्समध्ये जवळपास आपण 5 वेगवेगळ्या भागांमध्ये 100पेक्षा जास्त मूलभूत अधिकारांवर आलेले प्रश्न कव्हर केलेले आहेत. त्यापैकी काही प्रश्न आज आपण या लेक्चरमध्ये कव्हर करत आहोत. सुरुवात करूया पहिल्या प्रश्नाला. पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत? STI mains 2018मध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पहिलं विधान आहे, भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद 15 हे भारतीय नागरिक आणि परकीय व्यक्ती अशा दोघांनाही उपलब्ध आहे. एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे की भारतीय संविधानाच्या कोणत्याही आर्टिकलमध्ये जर नागरिक हा शब्द वापरलेला असला तर तो अधिकार फक्त नागरिकांसाठी असेल, म्हणजे भारतीय व्यक्तींसाठी, भारतीय नागरिकांसाठी असेल. आणि एखाद्या कलमामध्ये जर व्यक्ती या शब्दाचा वापर केलेला असेल तर याचा अर्थ असा होतो की तो अधिकार भारतीय नागरिक आणि विदेशी नागरिक यांना भारतीय भूमीवर प्राप्त आहे. व्यक्ती असेल तर तो भारतीय नागरिकांना तर प्राप्त होतोच, परंतु विदेशी व्यक्ती जर भारताच्या राज्यक्षेत्रामध्ये असेल तर त्यालाही तो अधिकार उपभोगता येतो. मग आर्टिकल 15 जर तुम्ही पाहिलं तर आर्टिकल 15 मध्ये काय म्हटलेलं आहे की राज्य कोणत्याही नागरिकास केवळ धर्म, वंश, जात, लिंग व जन्मस्थान यावरून किंवा यापैकी कोणत्याही कारणावरून भेदभाव करणार नाही. मग राज्य सर्व नागरिकास असं म्हटलेलं आहे आणि नागरिक हा शब्द आर्टिकल 15 मध्ये आहे, म्हणून हा जो अधिकार आहे जो अनुच्छेद 15 मध्ये दिलेला आहे हा फक्त भारतीय नागरिकांना उपलब्ध आहे, हा परकीय व्यक्तींना उपलब्ध नाही. आणि म्हणून पहिलं जे विधान आहे हे पहिलं विधान चुकीचं आहे. आता दुसरं विधान बघा, भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद 16 हे केवळ भारतीय नागरिकांनाच उपलब्ध आहे. आता आर्टिकल 16 बद्दल जर आपण विचार केला तर आर्टिकल 16 मध्ये काय म्हटलेलं आहे की राज्याच्या नियंत्रणाखालील असलेल्या पदावरील सेवा नियोजन किंवा नियुक्ती या बाबी संबंधी सर्व नागरिकास समान संधी असेल. म्हणजे आर्टिकल 16 मध्येही नागरिकास म्हणजे नागरिक हा शब्द वापरलेला आहे आणि जर नागरिक शब्द वापरलेला असेल तर तो फक्त भारतीय नागरिकांसाठी असलेला अधिकार असणार आहे. सो बघा, या ठिकाणी म्हटलेलं आहे की केवळ भारतीय नागरिकांना उपलब्ध आहे, म्हणजे हे विधान जे आहे हे विधान बरोबर आहे.
आणि त्यानंतर पहा, भारतीय राज्यघटनेचे अनुच्छेद 21 हे भारतीय नागरिक आणि परकीयांना देखील भारतीय भूमीवर उपलब्ध आहे. जर आर्टिकल 21 आपण पाहिलं तर आर्टिकल 21 काय आहे? जीवित आणि व्यक्तिगत जीवनाचे स्वातंत्र्य. आर्टिकल 21 ची भाषा कशी आहे की कायद्यानुसार स्थापित केलेल्या कार्यपद्धतीखेरीज कोणत्याही व्यक्तीचे वैयक्तिक जीवन आणि व्यक्तिगत जीवन हिरावून घेतले जाणार नाही. म्हणजे या आर्टिकलमध्ये व्यक्ती हा शब्द आहे. अनुच्छेद 21 ची भाषा जर आपण पाहिली तर त्यामध्ये कोणता शब्द यूज केलेला आहे? व्यक्ती हा शब्द यूज केलेला आहे. आणि व्यक्ती असेल तर तो भारतीय नागरिकही असेल आणि विदेशी व्यक्तीही असू शकतो जो भारताच्या राज्यक्षेत्रात असेल किंवा भारतीय भूमीवर असेल तेव्हा त्याला उपलब्ध असेल. म्हणजे विधान सी जे आहे हे विधान सी बरोबर आहे. मग आपल्याला विचारलेले आहे बरोबर विधाने, बी आणि सी बरोबर विधानं आहेत. मग ऑप्शन 2 जे आहे हे ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघूया पुढचा प्रश्न, मूलभूत हक्कांच्या संदर्भात बरोबर असलेली विधाने कोणती? बरोबर विधान कोणतं आहे ते आपल्याला बघायचं आहे. ते न्यायालयामार्फत प्रत्यक्षात आणता येतात. हे तर सर्वांनाच माहिती असेल की मूलभूत अधिकारांचं जर उल्लंघन झालं तर आपण थेट सर्वोच्च न्यायालयात आर्टिकल 32 नुसार जाऊ शकतो किंवा हायकोर्टमध्ये आर्टिकल 226 द्वारा जाऊ शकतो. सो बघा, हे विधान जे आहे हे विधान बरोबर आहे, न्यायालयामार्फत प्रत्यक्षात आणता येतात. विधान ब आहे ते निरंकुश व अनिर्बंध आहेत. ते निरंकुश व अनिर्बंध आहे हे विधान जे आहे हे विधान चुकीचं आहे. आपल्याला प्राप्त असलेले मूलभूत अधिकार जे आहेत ते निरंकुश देखील नाही आणि अनिर्बंध देखील नाहीत. त्यांच्यावर काहीतरी बंधनं घालण्यात आलेली आहे, त्यांच्यावर निर्बंध आहेत. उदाहरणार्थ तुम्ही जर कलम 14 पाहिलं, अनुच्छेद 14 पाहिलं तर कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण सांगितलेले आहे, परंतु राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना विशेष अधिकार आहेत, राजदूत यांना विशेष अधिकार आहे. म्हणजे या ठिकाणी काही रेस्ट्रिक्शन्स आहेत. आपण जर कलम 19 पाहिलं तर सर्व नागरिकास भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य आहे, परंतु त्याला देखील काही रेस्ट्रिक्शन्स लावण्यात आलेली आहे की कोर्टाची बदनामी होऊ नये, इतर दुसऱ्या व्यक्तीची बदनामी होऊ नये, भारताची एकात्मता व अखंडता जी आहे ती शाबूत राहिली पाहिजे. सो ते आपण जे अधिकार घेतो किंवा आपण जे अधिकार उपभोगतो यांना रेस्ट्रिक्शन्स आहे, हे निरंकुश किंवा अनिर्बंध नाहीत. म्हणजे हे विधान जे आहे हे विधान चुकीचं आहे, कारण या ठिकाणी काय लिहिलेलं आहे, आहेत. पुढे बघा, काही हक्क वगळता राष्ट्रीय आणीबाणीच्या काळात ते स्थगित करता येतात. बघा, जेव्हा राष्ट्रीय आणीबाणी असते त्यावेळेस आपलं आर्टिकल 19 जे आहे, जे मूलभूत अधिकार आहे ते सस्पेंड होऊ शकतं. म्हणजे क विधान जे आहे हे क विधान बरोबर आहे.
ते केवळ भारतीय नागरिकांसाठी आहे. आत्ताच आपण पाहिलं की एखाद्या मूलभूत अधिकाराच्या कलमामध्ये जर व्यक्ती हा शब्द असेल तर ते भारतीय नागरिक आणि परकीय व्यक्ती भारतीय भूमीवर असेल तर त्याला सुद्धा ते उपभोगता येतं. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की मूलभूत अधिकार हे फक्त भारतीय नागरिकांसाठी आहे आणि म्हणून हे विधान चुकीचं आहे. सो बरोबर असलेली विधाने अ आणि क मध्ये आहे. अ आणि क जर आपण पाहिलं तर ऑप्शन 3 मध्ये आहे. मग ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता पाहूया पुढचा प्रश्न. काही अधिकार सर्व व्यक्तींसाठी उपलब्ध असतात. व्यक्तींसाठी म्हणजे कुणासाठी? भारतीय नागरिक आणि विदेशी नागरिक जर भारतीय राज्यक्षेत्रात किंवा भारतीय भूमीवर असेल तर. परंतु काही अधिकार हे फक्त नागरिकांसाठी असतात. ते अधिकार कोणते आहेत? आता बघा, आपल्याला फक्त नागरिकांसाठी कोणते अधिकार आहेत ते विचारलेले आहेत. फक्त नागरिक, नागरिक आणि व्यक्ती असे दोन्ही नाहीत. फक्त नागरिकांसाठी कोणते अधिकार आहेत ते आपण पाहूया. बघा, कायद्यासमोर समानता हे आपल्याला आर्टिकल 14 मध्ये सांगितलेलं आहे आणि या आर्टिकल 14 मध्ये व्यक्ती हा शब्द वापरण्यात आलेला आहे की कायद्याचे समान संरक्षण आणि कायद्यासमोर समानता कोणत्याही व्यक्तीस नाकारलं जाणार नाही. सो या ठिकाणी व्यक्ती असल्यामुळे हा अधिकार नागरिक आणि विदेशी व्यक्ती असा दोघांना आहे. आपल्याला फक्त नागरिकांसाठी मिळालेला अधिकार सांगितलेला आहे. म्हणजे कायद्यासमोर समानता हा फक्त नागरिकांसाठी नसून नागरिक आणि विदेशी व्यक्ती दोघांसाठी आहे. शासकीय नोकरीमध्ये संधींची समानता, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं की आर्टिकल 16 मध्ये नागरिक हा शब्द वापरलेला आहे आणि नागरिक हा शब्द जर असेल तर ते फक्त भारतीय नागरिकांसाठी असलेले मूलभूत अधिकार असतील. सो शासकीय नोकरीमध्ये संधीची समानता हा जो अधिकार आहे हा फक्त भारतीय नागरिकांना आहे. जीवित संरक्षण व वैयक्तिक स्वातंत्र्य जर तुम्ही पाहिलं तर कलम 21 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. कलम 21 आत्ताच आपण पाहिलं, कलम 21 मध्ये व्यक्ती या शब्दाचा वापर केलेला आहे. म्हणजे हा अधिकार भारतीय नागरिक आणि विदेशी व्यक्ती दोघांनाही उपलब्ध आहे जर विदेशी व्यक्ती भारतीय भूमीवर असेल तर. म्हणजे फक्त भारतीय नागरिकांसाठी हा अधिकार नाही. भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य जर तुम्ही पाहिले तर हे फक्त नागरिक उपभोगतात, विदेशी व्यक्तींना भारतीय भूमीवर हा अधिकार प्राप्त नाही. सो भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि शासकीय नोकरीमध्ये संधींची समानता ही दोन्ही जे मूलभूत अधिकार आहेत हे फक्त भारतीय नागरिकांसाठी आहे. म्हणजे ब आणि ड हे आपलं उत्तर व्हायला पाहिजे. ब आणि ड जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 4 मध्ये आहे, मग ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील तरतुदीनुसार धार्मिक मूलभूत हक्कांचे अनुषंगाने खालीलपैकी कोणत्या तरतुदी घटनादत्त आहेत? घटनादत्त आहेत म्हणजे घटनेने मान्य केलेल्या आहेत किंवा त्या घटनात्मक आहेत.
धार्मिक मूलभूत हक्क केवळ भारतीय नागरिक उपभोगतात. धार्मिक अधिकार जो आहे तो कलम 25 पासून ते कलम 28 पर्यंत आहे. कलम 25 मध्ये कोणताही धर्म सत्सत विवेक बुद्धीने मानण्याचा, आचरणात आणण्याचा आणि त्याचा प्रचार करण्याचा अधिकार आपल्याला आर्टिकल 25 ने दिलेला आहे. आणि कोणत्याही व्यक्तीस असं म्हटल्यामुळे हा अधिकार भारतीय नागरिक आणि विदेशी व्यक्ती जर भारतीय भूमीवर असेल तर त्यालाही हा अधिकार देण्यात आलेला आहे. आपण जर पाहिले तर अफगाणिस्तान, बांगलादेश, पाकिस्तान या ठिकाणाहून बरेच लोक जी असतात ती सर्जरी करण्यासाठी, मोठमोठे ऑपरेशन्स करण्यासाठी भारतामध्ये येत असतात आणि ज्या हॉस्पिटलमध्ये ते येत असतात त्या हॉस्पिटलमध्ये काही प्रार्थना स्थळ देखील असतात, ते त्या ठिकाणी जाऊन प्रार्थना करू शकतात, मग ते कोणत्याही धर्माचे असोत. सो आपण पाहिलं तर धार्मिक मूलभूत हक्क केवळ भारतीय नागरिक उपभोगतात हे विधान मात्र कसं आहे, चुकीचं आहे. पुढचं बघा, धार्मिक आचरणाशी संबंधित आर्थिक, वित्तीय, राजकीय कृत्ये राज्य यंत्रणा कायद्याद्वारे नियंत्रित करू शकते, हे विधानही अगदी बरोबर आहे. कोणताही व्यक्ती कोणताही धर्म मानू शकतो, परंतु आचरणात आणताना म्हणजे पूजा विधी वगैरे करत असताना, एखादा कार्यक्रम वगैरे असेल तो करत असताना त्या संबंधित काही आर्थिक बाबी असतील, काही वित्तीय बाबी असतील किंवा राजकीय कृत्य असेल तर याबाबत राज्य यंत्रणा कायद्याद्वारे त्या आचरणाच्या पद्धतीला किंवा बाकीच्या काही ज्या गोष्टी असेल त्यांना नियंत्रित करू शकते. म्हणजे हे विधान बरोबर आहे. सार्वजनिक स्वरूपाच्या हिंदू धार्मिक संस्था सर्व भारतीय नागरिकांना खुले करून देण्याचा कायदा राज्य यंत्रणेला करता येईल. आता हे विधान बघा, हे विधान चुकीचं आहे. कॉमन सेन्स जर आपण लावला तर आपल्या लक्षात येईल की सार्वजनिक स्वरूपाच्या सर्व हिंदू धार्मिक संस्था सर्व भारतीय नागरिकांना खुले करून देण्यात येतील का? अजिबात नाही. त्यामुळे तर जे असामाजिक तत्व आहे ते असामाजिक तत्व भारतामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडवून आणू शकतात, त्यामुळे असा कायदा राज्याला करता येऊ शकत नाही. या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर असं लिहिण्यात आलेलं आहे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये, सार्वजनिक स्वरूपाच्या हिंदू धार्मिक संस्था सर्व हिंदूंच्या वर्ग व पोटभेद यासाठी खुल्या करण्यात येतील असा कायदा राज्य करू शकतो. म्हणजे हे विधान जे आहे हे विधान चुकीचं आहे. पुढे बघा, कृपाण धारण करणे ही शीख धर्म पाळण्याची बाब समजण्यात येईल. शीख धर्मियांबद्दल जर आपल्याला माहिती असेल की भारतीय राज्यघटनेने कृपाण, शीख बांधव जे आहेत ते कृपाण धारण करतात आणि कृपाण धारण करणे हे शीख धर्मियांची पाळण्याची बाब समजण्यात येईल, हे विधानही बरोबर आहे. सो आपण पाहूया कोणकोणती विधानं घटनादत्त आहेत. ब आणि ड ही विधानं घटनादत्त आहेत, म्हणजे ऑप्शन 1 जे आहे हे ऑप्शन 1 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघूया पुढचा प्रश्न. भारतात वृत्तपत्र स्वातंत्र्य हे वनसेवा मुख्य 2016 वृत्तपत्र स्वातंत्र्याबद्दल बोललं जात आहे.
विशेष तत्वाने राज्यघटनेच्या कलम 19(1)(a) यामध्ये दिलेला आहे. आपण जर आर्टिकल 19(1)(a) जर पाहिलं तर आधी दिलेलं आहे सर्व नागरिकास आणि कलम 19(1)(a) मध्ये दिलेलं आहे भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य असेल. मग कलम 19(1)(a) मध्ये स्पष्टतः भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य असेल असं लिहिलेलं आहे, वृत्तपत्राचे स्वातंत्र्य असेल असे विशेष तत्वाने लिहिलेले नाही आणि म्हणून हे विधान चुकीचं होईल. वृत्तपत्र स्वातंत्र्य हे आर्टिकल 19(1) थ्रू पाहिलं जातं, परंतु अभिव्यक्तीचं जे व्यापक स्वातंत्र्य आहे, अभिव्यक्तीची जी व्यापक व्याख्या आहे त्या व्यापक व्याख्येतून वृत्तपत्र स्वातंत्र्य निर्माण होतं असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे. त्यामुळे विशेष तत्वाने राज्यघटनेच्या कलम 19(1)(a) मध्ये दिलेलं आहे असं आपण म्हणू शकत नाही. पुढे आहे राज्यघटनेच्या कलम 19(1)(a) अन्वये व्यापक अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या हमीतून सूचित होते, हे विधान मात्र कसं आहे, बरोबर आहे. राज्यघटनेच्या कलम 361 चा या ठिकाणी वृत्तपत्राशी संबंध नाही, देशातील कायद्याच्या अधिराज्याच्या याचाशी काही संबंध नाही. कायद्याच्या अधिराज्यातून कायद्याचे समान संरक्षण आणि कायद्यासमोर समानता ही दोन तत्व आपण घेतलेली आहे. सो या ठिकाणी दुसरं विधान जे आहे ते बरोबर असल्यामुळे ऑप्शन 2 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, योग्य कथने ओळखा. राज्यसेवा मुख्य 2022 ला हा प्रश्न विचारलेला आहे. भारतीय संविधानाचे अनुच्छेद 17 हे अस्पृश्यता निर्मूलनाशी संबंधित आहे. आता बघा आर्टिकल 17 मध्ये अस्पृश्यता निर्मूलनाबद्दल सांगितलेलं आहे की कोणत्याही प्रकारची अस्पृश्यता पाळली जाणार नाही, पाळली गेल्यास ती कायद्यानुसार दंडनीय अपराध असेल. सो आर्टिकल 17 मध्ये अस्पृश्यता निर्मूलनाशी संबंधित आहे हे विधान बरोबर आहे. अस्पृश्यता गुन्हे अधिनियम जून 1955 पासून अंमलात आणला गेला. बघा आर्टिकल 17 मध्ये सांगितलेलं आहे की कायद्यानुसार दंडनीय अपराध होईल. मग कायदा तयार करण्याचं काम संसदेचं आहे, म्हणून संसदेने 1955 मध्ये हा कायदा तयार केलेला आहे अस्पृश्यता गुन्हे अधिनियम. आणि याच कायद्याच्या काही ज्या तरतुदी आहेत त्या आणखी वाढवून स्ट्रॉंग करून पुढे 1976 मध्ये अस्पृश्यता गुन्हे अधिनियमाचं नाव बदलून नागरी सुरक्षा अधिनियम असं नाव याचं देण्यात आलेलं होतं, किंवा नागरी सुरक्षा कायदा, नागरी हक्क सुरक्षा कायदा असं नाव 1976 मध्ये देण्यात आलेलं होतं. म्हणजे अस्पृश्यता गुन्हे अधिनियम जून 1955 पासून अंमलात आला हे विधान बरोबर आहे. पुढे बघा 1976 मध्ये अस्पृश्यता गुन्हे अधिनियमाचे नाव नागरी हक्क सुरक्षा कायदा असे बदलण्यात आले, हे देखील बरोबर आहे. आणि पुढे हा 1976चा जो कायदा आहे नागरी हक्क सुरक्षा कायदा 1989 मध्ये याचं नाव करण्यात आलेलं आहे SCs and STs Prevention of Atrocity Act 1989.
हे पुढे लक्षात घ्यायचं आहे. सो तीनही विधानं बरोबर आहे. आणि पुढे याच कायद्याचं नाव काय करण्यात आलेलं आहे? SC and STs Prevention of Atrocity Act 1989. So हे तीनही विधानं बरोबर आहेत. वरील सर्व ऑप्शन 4 जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, समानतेच्या हक्कासंदर्भात खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? समानतेचा हक्क 15 पासून 18 पर्यंत आहे. इथे बघा, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव केला जाणार नाही, हे विधान अगदी बरोबर आहे. आर्टिकल 15चं उपकलम 1 मध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पहा, ज्या मागास वर्गाला राज्याच्या सेवामध्ये पर्याप्त प्रतिनिधित्व प्राप्त नाही अशा वर्गाकरता नियुक्ती किंवा पदे राखून ठेवता येऊ शकतात. सो हे देखील अगदी बरोबर आहे. तुम्ही जर कलम 16 पाहिलं आणि कलम 16चं उपकलम 4 पाहिलं तर त्यामध्ये अशा प्रकारची तरतूद जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर बघा, स्त्रिया व बालके यांच्याकरता विशेष तरतूद करता येते. मग आर्टिकल 15(1) जे आहे, धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या कारणावरून भेदभाव करता येणार नाही. आणि इथे म्हटलेलं आहे की स्त्रिया व बालके यांच्याकरता विशेष तरतूद करता येते. म्हणजे हे काय आहे, स्त्रिया हे लिंगानुसार भेदभाव केला जातो, परंतु या भेदभावाला सकारात्मक भेदभाव म्हटलं जातं. या भेदभावाला सकारात्मक भेदभाव म्हटलं जातं. हा भेदभाव केल्यामुळे कुणाचं शोषण होत नाही तर उत्थान होतं. आणि म्हणून हे आर्टिकल 15च्या उपकलम 3 मध्ये सांगण्यात आलेलं आहे. हे विधान देखील बरोबर आहे. सो अ, ब, क हे तीनही विधाने बरोबर आहेत. अ, ब, क जर तुम्ही पाहिलं तर सर्व म्हणजे ऑप्शन 1 जे आहे हे ऑप्शन 1 आपलं बरोबर उत्तर होईल. त्यानंतर पहा, खालील विधाने विचारात घ्या. पहिलं विधान आहे, कायद्यापुढील समता ही संकल्पना अमेरिकेच्या राज्यघटनेतून घेतलेली आहे. बघा, आर्टिकल 14 मध्ये कायद्यासमोर समानता आणि कायद्याचे समान संरक्षण नाकारले जाणार नाही कोणत्याही व्यक्तीस असं म्हटलेलं आहे. सो कायद्यासमोर समानता किंवा कायद्यापुढील समता एकच आहे. आणि ही जी संज्ञा आहे किंवा ही जी संकल्पना आहे, ही संकल्पना आपण अमेरिकेकडनं घेतलेली नाही, ही संकल्पना आपण ब्रिटिशकडनं घेतलेली आहे. सो पहिलं विधान जे आहे हे पहिलं विधान चुकीचं आहे. दुसरं विधान पहा, कायद्याचे समान संरक्षण, कायद्याचे समान संरक्षण ही मूळची ब्रिटिश संकल्पना आहे, हे चुकीचं आहे. ही संकल्पना अमेरिकन संकल्पना आहे, म्हणजे हे विधान देखील चुकीचं आहे. सो कायद्यापुढे समानता जे आहे ते ब्रिटिशांकडून घेतलेलं आहे, कायद्याचे समान संरक्षण अमेरिकेकडनं घेतलेलं आहे. कायद्यापुढे समता ही संकल्पना कायद्याचे अधिराज्य या संकल्पनेचा एक घटक आहे.
देशामध्ये कुणाचं अधिराज्य असेल, राजाचं अधिराज्य असेल, राणीचं अधिराज्य असेल, ब्रिटिशांचं अधिराज्य असेल, श्रीमंतांचं अधिराज्य असेल की कायद्याचं अधिराज्य असेल की संविधानाचं? संविधान म्हणजेच काय? कायदा आहे आणि कायद्याचे अधिराज्य आणि या कायद्याच्या अधिराज्याअंतर्गत कायद्यापुढे समता ही संकल्पना घेण्यात आलेली आहे. म्हणजे हे विधान जे आहे हे विधान बरोबर आहे. कायद्याचे अधिराज्य आणि न्यायालयीन पुनर्विलोकन हे राज्यघटनेच्या मूलभूत चौकटीचे प्रमुख, मूलभूत चौकट म्हणजे बेसिक स्ट्रक्चर, प्रमुख घटक आहेत आणि म्हणून ते घटना दुरुस्तीद्वारे देखील नष्ट करता येत नाही. हे विधान अगदी बरोबर आहे. सो बरोबर विधान कोणती आहे आपल्याला विचारलेलं आहे, कोणती विधानं सत्य आहेत. सो सी आणि डी ही विधानं सत्य असल्यामुळे सी आणि डी जर आपण पाहिलं तर ऑप्शन 4 मध्ये आहे. ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता पाहूया पुढचा प्रश्न. कायद्यापुढील समानता हा नियम अनिर्बंध नाही. या बाबतीत घटनात्मक आणि अन्य अपवाद आहेत. खालीलपैकी कोणते अनुच्छेद 14ला अपवाद आहे? खूप छान प्रश्न आहे. ASO पूर्व 2016 मध्ये हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना काही विशेष हक्क आहेत. बघा, कायद्यासमोर समानता म्हणजे जो कायदा तयार झालेला आहे त्या कायद्यासमोर सर्व व्यक्ती नागरिक समान आहेत. समान असले तरी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना विशेष अधिकार देण्यात आलेले आहेत. आणि हे विशेष अधिकार काय आहे? कायद्यासमोर समानता याचा अपवाद आहे. म्हणजे आर्टिकल 14 कायद्यासमोर समानतेचा अपवाद जो आहे तो कोण आहे? भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांच्यावर यांचा कालावधी जेव्हा सुरू असेल कार्यकाळादरम्यान यांच्यावर कोणत्याही प्रकारची फौजदारी प्रक्रिया चालू करता येत नाही. हा विशेष अधिकार यांना देण्यात आलेला आहे. म्हणजे हा अपवाद आहे कलम 14चा. पुढे बघा, संसद सदस्य आणि राज्याच्या विधिमंडळाचे सदस्य, संसदेचे सदस्य लोकसभा राज्यसभेचे सदस्य असतील आणि कोणत्याही राज्याचं जे विधिमंडळ असेल, मग विधानसभा विधान परिषद दोघं मिळून असतील किंवा फक्त विधानसभा असेल तर त्यांचे सदस्य यांच्या विरुद्ध त्यांनी संसदेत अथवा विधानमंडळात केलेल्या भाषणाबद्दल कोणत्याही न्यायालयात खटला चालवता येत नाही. तर सर्वांना माहिती असेल आपल्याला आर्टिकल 19(1)(a) ने भाषण व अभिव्यक्तीचे स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु त्यामुळे कुणाचा अपमान होऊ नये असं सांगितलेलं आहे. हे रेस्ट्रिक्शन्स त्याच्यावर आहे की कुणाचा अपमान जर केला तर तो तुमचा अधिकार होणार नाही भाषण व अभिव्यक्तीचा. परंतु या ठिकाणी बघा, संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य यांनी जे काही वक्तव्य, जे काही भाषण केलेलं आहे कुठे विधिमंडळामध्ये किंवा संसदेमध्ये, त्याबद्दल कोणत्याही न्यायालयात दाद मागता येत नाही किंवा खटला चालवता येत नाही. हाही एक विशेष अधिकार आहे. आपण जर असं केलं तर चालेल का? नाही. आपल्या भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रेस्ट्रिक्शन आहे. काय? कुणाचा अपमान होऊ नये. आणि यांनी जर कदाचित अपमान केला कुणाचा, भाषणामध्ये कुणाचा अपमान झाला तर यांच्या विरुद्ध न्यायालयात जाता येत नाही. सो हा देखील एक प्रिव्हिलेज आहे, हा देखील एक विशेष अधिकार आहे आणि म्हणून हा 14चा एक अपवाद आहे.
पुढे बघा, परदेशी दूत आणि राजनीतिज्ञ डिप्लोमॅट्स यांना फौजदारी दाव्याबाबत विशेष हक्क नाहीत, तर केवळ दिवाणी दाव्याबाबत आहे. हे विधान मात्र चुकीचं आहे. हे विधान का चुकीचं आहे की ज्याप्रमाणे भारताचे राष्ट्रपती आणि राज्यपाल यांना विशेष अधिकार आहे, ज्याप्रमाणे संसद सदस्य आणि राज्य विधिमंडळाचे सदस्य यांना विधिमंडळात किंवा संसदेत बोलण्याचा अधिकार आहे, त्याचप्रमाणे परदेशी दूत आणि राजनीतिज्ञ यांनाही अधिकार आहे. कोणता अधिकार आहे की फौजदारी दाव्याबाबत यांना विशेष हक्क नाहीत, तर यांना विशेष हक्क आहेत. तर केवळ दिवाणी दाव्याबाबत आहे, आहे ना या ठिकाणी चुकीचं होईल, या ठिकाणी दिवाणी दाव्याबाबत नाही हे बरोबर होईल. म्हणजे या विधानामध्ये विशेष हक्क नाहीत असं जे म्हटलेलं आहे ते चुकीचं आहे. यांनाही विशेष अधिकार आहे आणि हाही एक 14चा अपवाद आहे, परंतु इथे चुकीचं लिहिलेलं आहे, तिथे नाही लिहिलेलं आहे आणि म्हणून हे विधान जे आहे विधान चुकीचं आहे आणि म्हणून हे आत्ता 14चा अपवाद होऊ शकत नाही. त्यानंतर बघा, अनुच्छेद 31C 31C जो आहे अनुच्छेद 14चा अपवाद आहे. तुम्ही आर्टिकल 31C जर प्रॉपर पाहिलं तर त्यामध्येच लिहिलेलं आहे की 14चा 31C काय असणार आहे, अपवाद असणार आहे. म्हणजे खुद 31C मध्ये स्पष्टपणे लिहिण्यात आलेलं आहे की हा 14चा अपवाद आहे, म्हणजे डी जे आहे हाही अपवाद आहे. मग बघा कोणते 14ला अपवाद आहे, ए, बी आणि डी हे 14ला अपवाद आहे. ए, बी, डी जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 4 मध्ये आहे. मग ऑप्शन 4 आपलं करेक्ट उत्तर होईल. आता बघा पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेनुसार नागरिकाचे जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हे कोणत्याही परिस्थितीत हिरावून घेता येणार नाही. बघा, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हे कोणत्याही परिस्थितीत हिरावून घेता येणार नाही हे विधान चुकीचं विधान आहे. आता बघा, कोणत्याही व्यक्तीचं जे जीवित किंवा व्यक्तिगत स्वातंत्र्य आहे ते केव्हा हिरावून घेतलं जाऊ शकतं, जेव्हा ह्या व्यक्तीने एखादा गुन्हा केलेला आहे. समजा या व्यक्तीने एखाद्याचा मर्डर केलेला आहे तर या व्यक्तीला अटक करण्यात येईल, या व्यक्तीला न्यायालयातर्फे फाशीची शिक्षा देखील देण्यात येऊ शकते. म्हणजे याचं जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ शकतं, परंतु ते कशा पद्धतीने, कायद्याद्वारे स्थापित केल्या पद्धतीने याचं जीवित व व्यक्तिगत स्वातंत्र्य जे आहे ते हिरावून घेतलं जाऊ शकतं. आणि इथे काय म्हटलेलं आहे की कोणत्याही परिस्थितीत हिरावून घेता येणार नाही, हे मात्र चुकीचं आहे. जर त्याने गुन्हा केला तर त्याचं वैयक्तिक आणि जीवित स्वातंत्र्य हिरावून घेतलं जाऊ शकतं कायद्यानुसार स्थापित केलेल्या कार्यपद्धतीने. पुढे बघा, जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हे सर्व प्रकारच्या आणीबाणीच्या काळात राष्ट्रपतीद्वारे हिरावून घेतले जाऊ शकते. आणीबाणीच्या काळात आपले जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हिरावून घेतले जाऊ शकत नाही. सो हे विधान देखील चुकीचं विधान आहे.
जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य हे कायद्याने घालून दिलेल्या कार्यपद्धतीने हिरावून घेतले जाऊ शकते, हे विधान मात्र बरोबर आहे की या व्यक्तीने गुन्हा केला आणि या व्यक्तीने गुन्हा केल्यामुळे याला शिक्षा देण्यात येईल. शिक्षा जर याची 7 वर्षाची असेल, 7 वर्ष कारावासाची असेल, तर 7 वर्षापर्यंत याचं जीवित आणि व्यक्तिगत स्वातंत्र्य जे आहे ते कायद्याने घालून दिलेल्या कार्यपद्धतीने हिरावून घेतले जाऊ शकते. म्हणजे हे विधान जे आहे हे विधान बरोबर आहे. सो यापैकी कोणते विधाने बरोबर आहे? क हे विधान बरोबर आहे आणि क जर तुम्ही पाहिलं तर ऑप्शन 3 मध्ये आहे फक्त क, मग ऑप्शन 3 जे आहे हे आपलं करेक्ट उत्तर होईल. तर या पद्धतीने अत्यंत महत्त्वाची अशी ही प्रश्न आपण या ठिकाणी घेतलेली आहे. polity PYQ कोर्सचं हे एक डेमो लेक्चर होतं. या डेमो लेक्चरमध्ये आपल्याला समजलं असेल की कशा पद्धतीने आपण प्रश्न जे आहेत ते अनालिसिस करत आहोत आणि घेत आहोत. हा कोर्स खरेदी करण्यासाठी SK Education या ॲपवर तुम्हाला जायचं आहे आणि तिथे असलेला polity PYQ course जो आहे तो तुम्ही अत्यंत माफक दरामध्ये खरेदी करू शकतात. यामध्ये सर्व व्हिडिओ जे आहेत ते आपण घेतलेले आहेत. Thank you so much, take care, bye bye.